हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे V R M स्टुडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किल्लारी, जिल्हा लातूर येथे. आणि किल्लारी म्हटलं की आपल्याला आठवतं की किल्लारीचा झालेला भूकंप, आणि त्याच ठिकाणी मी आलेलो आहे. आता जे जे किल्लारी गाव आहे ते मूळ गावापेक्षा बाहेरच्या बाजूला आहे आणि आपण जे आलेलो आहोत ते आपण जुन्या किल्लारी गावामध्ये आलेलो आहोत. आणि हे जे प्रांगण तुम्हाला दिसतंय तिथं जे आहे त्या जुन्या घरांची जी आहे ती अवशेष अजून देखील दिसतंय. ह्या किल्लारीमध्ये आल्यानंतर मला समजलं की ह्या किल्लारीमध्ये अतिशय पुरातन असं श्री निळकंठेश्वर मंदिर आहे. म्हणून ह्या निळकंठेश्वर मंदिरामध्ये येऊन दर्शन घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि येत असताना मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्ये आल्यानंतर बऱ्याचशा अशा वास्तू आहेत, म्हणजे वीरगळ असतील किंवा बाकीच्या ज्या मूर्ती असतील, पुरातन अशा मूर्ती आहेत. म्हणजे तुम्हाला सध्या दिसतंय की कलर वगैरे दिलेला असेल, परंतु हे सगळं दगडी बांधकाम आहे आणि ह्या दगडी बांधकामामध्ये हे वेगवेगळ्या मूर्ती आहेत. म्हणजे बघा, हत्ती असेल किंवा हे युद्ध प्रसंगाचं काही जे आहे ते करून ठेवलेलं आहे. युद्धामध्ये जे वीर, ज्यावेळी वीरमरण येत असे, त्या वीरमरण आल्यानंतर ते कैलासाला गेल्याचं जे चित्र आहे ते या ठिकाणी आपल्याला समोर दिसू शकतं. म्हणजे यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की हे जे किल्लारी गाव आहे ते ऐतिहासिकदृष्ट्याही तितकंच महत्त्वाचं होतं. त्यामुळेच हे वीरगळ या ठिकाणी किंवा नाग असेल, नागाची देखील मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत. म्हणजे नागवंशी किंवा त्या संदर्भातील काही जे आहे तसा काहीतरी इतिहास या ठिकाणी असावा. आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे, अतिशय पुरातन आणि जुनं असं मंदिर आहे. आणि नवीन जे मंदिर आहे ते निळकंठेश्वर मंदिर जे आहे ते आपण जेव्हा लातूरवरनं उमरग्याला जाणार रोड आहे त्या रोडवरचेच किल्लारी गाव आणि नवीन निळकंठेश्वर मंदिर हे नवीन रस्त्यावर देखील स्थापन आहे. परंतु आज आपण आलेलो आहोत ते जुन्या मंदिरामध्ये, म्हणजे किल्लारी जे जुनं गाव होतं त्या जुन्या किल्लारी गावातील श्री निळकंठेश्वर मंदिरामध्ये. बघा, अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे आणि वेगळ्या प्रकारचं हे लिंग आहे आणि येथील दर्शन केलं अतिशय सुंदर असा हा परिसर, बरोबर त्याबरोबरच हे गर्भाशय देखील अतिशय सु शांती देणार आहे. तर आपण देखील नक्कीच या ठिकाणी या आणि निळकंठेश्वर मंदिराला व किल्लारीला भेट द्या. अतिशय छान असं मंदिर आहे. धन्यवाद. Thank you. Bye bye.